हाय सर्वांना, बघा गुड इव्हनिंग. तर माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे म्हणजे काहीतरी नवीन पदार्थ बनवायचा आहे. तर शंभूसाठी जाण्यासाठी तर मी बनवणार आहे शंकरपाळ्या, जे की तिखट कडकवाल्या. तर तशा बनवायच्यात, गोड नाही खात तो जास्तीचं, तर आपण दुसरं गोड तरी जास्तच नेतो म्हणजे बाहेरचं स्वीटचं. तर तिखट शंकरपाळी घ्यायची. तर चला मग बनवते, तुम्हाला दाखवते कसं काय माझी पद्धत, सोपी साधी साधी सोपी. तर बघा इकडं ना मी गव्हाच्या पिठापासून बनवणार. तर गव्हाचं पीठ ना तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे मी आणि ह्याच्यात ना एक वाटी एका गरा तुम्हाला दिसत असेल तर गरा ॲड केला आहे एक वाटी. आणि हे बघा ह्याच्यात ना ओवा आणि आपलं हे चेचलेलं आहे ओवा, हे हातावर चोळून घेतला आहे. आणि हे ना आपलं मिरं ठेचून बारीक के घेतलेले आहेत आणि जिरं पण ना म्हणजे असं चेचलेत, तर त्याचा एक तर थोडे थोडेसे फोडलेत, त्याला मार दिला थोडा थोडासा. आणि इकडं तेल पण गरम करून ठेवले आणि इथं मीठ आहे, तर मीठ पण टाकायचं आहे. तर एवढंच साहित्यात मस्त असं पदार्थ चांगला टेस्टी चवीचा बनतो. तर मग मीठ टाकून घेते मी. तर आपलं हातानाच अंदाज मला भेटतो बघा मिठानं मिठाचा. आणि तर ह्या सगळ्या जिन्नस आहेत ना, तर आपण टाकून घेऊयात सगळं. आणि वरून आता तेल पण ॲड करायचं आणि तेलाचं कडक मोहन असं घालायचं. तर तेल गरम आहे, तर त्यामुळे मी पकडीनं धरले हे तेल बघा. आणि मस्त असं सगळीकडनं जरा जास्त ठेवलं होतं मी तेल, तरी मळून घेते आता मी. ह्याच्यात तीळ पण ॲड करायची होती, तर मला सांगायचं राहून गेलं आणि मी मलाच टाकायचं राहून गेलं, तर ह्यात तीळ पण ॲड केलं मी आता. तर मस्त असं तेलाचं मिश्रण करून घेतलं, पूर्ण असं लाडू बनतो बघा. आणि ह्यात आता मळून घ्यायचं आणि मेन अजून तिखट टाकायचं राहिलं ह्यात बरं का. तर बघा मस्त असं गोळा तयार करून घेतला आहे. आणि नंतर मग म्हणलं आत्या आत्याला लाटायला लावू, जरा थोडं भिजू द्यायचं ह्यात गरा असल्यामुळं. आणि मग परत तुम्हाला दाखवते की कसं काय आपलं होते शंकरपाळा. तर बघा भिजलेलं आहे पीठ, पंधरा वीस मिनटं झाली आणि आपण आता एक करूया. तर लाटून घेऊया, घट्टच पाहिजे पीठ. तर झालं ओके. तर बघू आता लाटून घेऊन एकदाच परत तळायला येते. चला मग.
मम्मी नाही
कशाला मम्मी
मला वाटलं आहे काय म्हणते.
इष्टीन जायचं आहे, कुठं गाडी केली होता उगा त्याचे कपडे फाटले माईंकडे होती बाबा.
हम्म.
तर बघा झाल्या टोटल फायनल एवढ्या एवढा एक पेपर भरला आणि हा इकडे एवढ्या राहिलेल्या नाही पळपुटावर एवढ्या त्या. तर अशा दिसते. आता तळ्यावर किती होते बघूया. आणि तेल पण तापत ठेवले आणि तापले पण बऱ्यापैकी मी टाकले त्याच्या शंकरपाळी. तर आपण सगळ्या टाकू एकदा आणि दाखवते तुम्हाला. त्याच्यात पाणी तर बघा अशा तळलेत मस्त, असं थंड झालं ह्याला कलर येतोय आणि कडक पण झाले. तर तर बघा असे झाले, कशा झालेत नक्कीच सांगा तुम्ही पण. तर सगळं पटापट आता तळून घेते, तेल तापले तोपर्यंत. हाय सर्वांना गुड मॉर्निंग. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा आम्ही बसलो बसमध्ये आणि चाललोय आता शंभूकडे. फायनली वाजलेत आता आठ आणि सात सव्वा सातला बस लागलेली. तर जवळजवळ आम्ही कुठंपर्यंत आलो, जुनवणीच्या पुढं आलोय बघा. तर फास्ट आली बस पण चांगली आहे. आणि सांगोला सांगोला शिराळा ना, सांगोला शिराळा ह्या बसमध्ये बसलोय. तर आता डायरेक्ट शिराळ्याचं तिकीट काढलं आणि तिथून जवळ आहे म्हणून सांगितले ते सरांनी, तिथं आम्ही आता जाणार आहे. तर बघू आता शंभूची गाठ वगैरे पडत तुम्हाला पण कुठं घेईनच. तर चला मग इथं बघा कशा पवनचक्क्या आहेत, दिसत नाही, काचच निघत नाही इथली. तर काचामधून तर फायनली सर्वांना गुड मॉर्निंग अजून एकदा. तर चला मग भेटूया पुढं. कसं काय झालं नाही तुमचा चहा नाश्ता? तर बघा एस टी थांबले नाश्त्याला सकाळी. तर कुठं बरं काही शिरडोनच्या पुढं आहे हॉटेल नक्षत्र, तर तिथे थांबलो आम्ही सगळे, नाश्ता वगैरे केला बघा. हा हायवे पाठीमागं आणि हे स्टँड आहे. तर इकडे खिडकीच नाही उघडत, जवळ जवळ आले. चला मग जाऊया. बघा आम्ही सांगली स्टँडवर थांबलोय आणि बस स्टँड बस स्टँडला गाडी थांबलेली आहे बघा. बस सगळ्या एसट्या थांबल्या ते आणि खूप बोर व्हायला लागले, उचमायला लागले. आ सांगली बस स्थानकाच्या बहिणी आमचं बघा कसं थांबले ते. <laughs> आणि तर बघा बस आमची थांबले पुढं, सांगली बस स्टँड आहे. तर बोर व्हायला लागले आणि त्रास पण व्हायला लागलाय. तर अजून किती वाजता जायला काय माहिती. तिथे गेल्यावर सरांना कॉल करायचं, शिराळ्याला जायचं. अजून किती लांब आहे हो शिराळा तिथनं? आम्ही नवीनच पहिलाच चाललोय, पहिली वारच आहे आमची एस टी ना, आणि शिराळ्याला कधीच नाही, पहिल्यांदाच शंभूमुळे जायचा योग आलाय. चला बघूया आता कसं काय होतंय, कुठं कधी पोचतोय आम्ही काय माहिती. आता नाश्ता वगैरे केला आणि बसमध्ये एकदम असं टाप टीप आहे, लालपरी एकदम असं पाणी पण हलत नाही, पोटातलं पण त्रास होतोय, म्हणजे असं प्रवासात नको वाटतंय, मळमळल्यागत होते. तर ऑलरेडी बस हल्ली बघा. चला मग बघू आपण जाऊया.
उंब्रज आणि मसूर आहे. ओके, उंब्रजचा तो बघ सूर्यवंशी काय पैसे देतो.
राहिलेले आहे, आज देतो बोललाय.
बस प्रत्येक इथं स्टॉप घेते बघा, एक दहा दहा मिनिटं तरी थांबते,
आणि मसूर पण बघ आणि जरा खंडाळ्याचं पण जरा कॉल करून जरा द्या म्हणा पैसे.
त्यामुळे वेळ चाललाय वाया.
ठीक आहे.
चला. तर बघा पाणी इतकं भरपूर पाऊस पडलाय ना इकडं, सगळ्या शेतात पाणी आहे. तर मस्त असं बघा आष्ट्याकडे जाणारा रोड आहे बघा, भरपूर सगळ्या शेतात पाणी आहे. पूर्ण शेतामध्ये पाणी आहे. पिकात किंवा असं मोकळ्या रानात भरपूर असं पाऊस सगळे असल्यामुळं बघा ना अजून आभाळात भरपूर आणि भरपूर असं काय माहिती पाऊस आहे आणि पाणी भरपूर. तर बघा शिराळाच्या जवळच आलो आम्ही. कसा भारी व्ह्यू आहे, दाट झाडे आहे, मस्त असं वातावरण आहे निसर्गरम्य, वारा वगैरे थंड सुटतोय आणि बघा कसला मस्त व्ह्यू आहे. सगळी झाडे आहेत, बघू शकता किती हिरवं आहे खाली पण आणि डोंगरावर पण कसं आहे. कसलं भारी वाटतंय. तर आलो आम्ही शिराळा जवळ, एक पाच किलोमीटर वर आहे. आहे. तर बघा इथं स्कूल आहे. मस्त दाट आणि हिरवगार आहे, असं बघायला भेटत नाही. एकदम असं महाबळेश्वर सारखं ठिकाण आहे. गार एकदम शे- सागवानीचे झाड आहेत आणि डोंगरावर सागवानीचे. मी शिराळा बस स्टँडवर आलोय. तर अर्धा तास झाले येऊन, बस काही नाहीये. तर साडेबारा लागणार आहे बस. तर असं स्टँड आहे. तर वेळ झाला बसलो आम्ही. तर ह्याने पण बसले तिथं बघा. आणि बघू शकताय मुलं बिलं शाळेच्या आज शनिवार असल्यामुळं थांबलेत आणि बसलोय आम्ही निवांत. वेळच आहे ना, पण बस आहे साडेबाराला. तर त्या बसमध्ये बसून जाणार आहे. अर्धा तास झालं बसून, आम्ही साडे अकराला आलोय बरोबर. तर एसट्या वगैरे लागलेत दुसऱ्या छोट्या छोट्या स्टॉपच्या.
तिने स्टॉपला सोडलं जरा पाठीमागं, तर आलेली आहे बघा इथं शाळा, तुम्हाला दिसत असेल थोडासा कॉर्नर. तर कॅप्टन जी बी पाटील विद्यालय. तर तिथं आलो आम्ही. आता थोडं चालत चालायला लागते. आली जवळच आहे शाळा, तिथं काही स्टॉप नसल्यामुळे. तर अशी आहे, इथून जवळच पडली. कोडोलीला जाणारा रस्ता आहे आणि इकडून हा आलेला आहे. आम्ही उतरलेला तो ना कुठला बरं शिराळा, म्हणजे आलेले शिराळातून आलेले, त्यामुळं एक पंधरा वीस मिनटं अर्धा तास एक लागला यायला बसमधून. तर भरपूर वेळ गेला बघा, कारण बसनं म्हणले असंच आहे. चला आता शंभूचे गाठ पडू आपण, सगळं बघू. आता मोबाईल तिथं काही काढता येत नाही, त्याच्या आतमध्ये ह्याच्यामध्ये गेल्यावर रूममध्ये तर बघू मग तिथं काढता येईल. हा आला ग्राउंड आणि हा ही आली शाळा शंभूची. पलीकडच्या साईडला हॉस्टेल आहे. तिकडं चिक्कुल झाला, चिक्कल झालाय जाऊया इकडून. तर चला, त्यांचं हॉस्टेल वगैरे पलीकडं आहे, फक्त ही रूम आहे, शाळा आहे ही बारावीपर्यंतचं कॉलेज. तर असं आहे. तर रोड लगेचच लागतोय बघा ह्या रोड. तर बघा शंभूची गाठ वगैरे घेतली, जेवण वगैरे केले. मग ते आमचा शंभू बघा कसा बसला दिसते का? हाय कर शंभू पिलू.
हाय.
<laughs> बरं आहे ना?
होय, बराबर आहे.
सांग सगळ्यांना, बरं आहे ना तू? हां. तर आता येणार आहे, त्याच्या सुट्ट्या पण लागणार, त्यावेळेस बघू अजून येते. तर आवरले त्याचं, तर आम्ही पण जातोय बघा, वेळ झाला. जाऊ का शंभू?
होय.
चालतंय, चला मग जाऊ. तर बघा असं मस्त ब्लॉक टाकून घेतलेला आहे. शंभूच्या शाळेत पहिले आलेलं नव्हतं, तर आम्ही ऑफिसवर उभं राहिलो. मस्त असं हे सर आलेले आहेत बघा. कुठे गेलं सर? हे सर आहेत शाळेचे मेन प्राध्यापक.